हो का, ही का गोळी घ्या. हो का,
हे बघा आमचे पवन सर आजीला गोळी देत आहेत.
गोळी घ्या. हा खावा
पवन सरांनी आजीला
दोन्ही
खावा.
हे बघा बिस्किट पुडा आणून दिलेला आहे.
मरायचं आहे.
मरायचं नाही हो आजी, मरायचं नाही, मरत नाही, अंग दुखत नाही, ताप येत नाही.
भावाला बिस्किट पुडा आहे.
तुम्हाला ताप आली की
आता खायचं एक सांग त्याला काय एकच आहे का हे?
आई एकच आहे ती फुटली आहे, खावा नीट. हा
बघा आमचे लाडके पवन सर आजीला बिस्किट पुडा आणून दिलेला आहे. भावाला बिस्किट पुडा आहे. हो का
लेंडीतलं पाणी पिऊ लागले.
अरे
आजी?
हो का, बिस्किट खावा आजी.
खाल्ले वंदरबद्दल तर गोळ्या खाईन की.
धरा
तुम्ही
धरा,
बिस्किट खावा धरा.
बी घ्या की चार, तुम्ही बी घ्या.
नाही खावा आता. का नंतर डबा बिबा आणतो तुम्हाला, डबा चहा घेऊन येतो नंतर.
कुठं आहे तर काय कुठं आहे चहा?
हाय आमच्या घरी चहा घेऊन येतो, जेवायला घेऊन येतो. बस का?
ते बघ त्यात चहा राहिला असं का ते हिरवागार होत.
हो का, हे बिस्किट घ्या. हो
आता काय करावं?
या इकडं
ते आता वाजता जाता चांगला लागत.
धरा,
अगं माय गे,
ठेवा. हो का बिस्किट
अरे बाबा, अरे खा तुम्ही दोन, मी तर खाणार शिवाय.
खावा खावा, आम्ही खाल्लो.
अरे राम राम.
आता तुम्ही बघू शकता की बाबा प्रत्येक महिलांना किंवा पुरुषांना काय वाटतं की बाबा मुलं असावं, बाळ असावं, जेणेकरून आपला संसार चांगला होईल आणि आपला पालनपोषण चांगलं होईल. परंतु मुलं असून मुली असून त्यांचा काही सुद्धा फायदा होत नसते आणि अशा प्रकारे जी शेवटची हालत जी असते अशा प्रकारची हालत असते. आणि त्याचबरोबर ह्या आजीनं अनेक खूप मोठ्या प्रमाणामध्ये जास्तीत जास्त काय केलेले की कष्ट करून घर सांभाळून शेत वगैरे सर्व सर्व प्रपंच केलेले आहे. परंतु या आजीला माहित होतं काय बाबा आपण कष्ट करत असताना की असं दुसऱ्याच्या गावामध्ये येऊन असं वेगळ्या ठिकाणी राहून पडक्या ठिकाणी राहून असं चिंध्या काय बॉटल्या वगैरे जमा करून असं जीवन जगावं लागेल का, असा सुद्धा ह्या आजीने विचार केलेला नव्हता. परंतु तरीसुद्धा त्यांची जी मुली येतात त्या मुलींनी यांना घराच्या बाहेर काढलेलं आहे. आणि खास करून हा व्हिडिओ एवढा शेअर करा, एवढा शेअर करा की बाबा हा जो
हेच आहे त्या मुली.
अर्जा शेअर कर बघ.
व्हिडिओ आहे हा व्हिडिओ त्यांच्या मुलीपर्यंत जायला पाहिजे आणि त्या मुलींना काही वाटून त्या मुलींनी ह्या आजीला आपल्या घरी घेऊन जावं.
शेर घेता घरामधलं, त्याच्यात तांदूळ टाकता आणि शेर मधून
त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. इकडे बघा आजी, हो का ही जी आहे का आता ही व्हिडिओ का प्रत्येक ठिकाणी जात आहे.
हां,
Thank you म्हणा.
तुमचं पूर्ण नाव सांगा बरं अजून एकदा शेवटी.
कंच सांगून नावा सांगितलं का आता?
कमळाबाई.
काय
तुमच्या नवऱ्याचं नाव काय?
बापूराव.
कमळाबाई बापूराव काळे.
हां,
गाव तुमचं नळेगाव.
नळेगाव.
नळेगाव. भावाचं नाव काय?
नागनाथ भानदास तुळशीराव
नागनाथ भानुदास तुळशीराम मधुकर.
मधुकर
असे चार भाऊ आहेत का? त्यांचं आडनाव काय?
भोसले.
त्यांचं आडनाव भोसले. त्यांचं आडनाव यांच्या भावाचं दिलेल्या घरी काळे आहे.
आमचं नाव दिलेल्या घरी काळे.
हां हां हां.
बघा एवढंच आहे बघा आता, नाही दुसरं.
दुसरं काहीच नाही.
खावाई.
नाही नाही, खावा आजी.
खावाई.
खावा. आजीला त्रास देऊ नका रे कोणी बी.
दूध आले चहासाठी.
खरं तुला ठाकी देते बाई मला.
हा, आजी का लय ठेकी देते बरं का.
मला जमना. मी वाटतच नाही कोणाच्या कुठे म्हणून घेते नाही
काही त्रास तर देणार की कोण?
नाही नाही.
जर समजा आश्रमची गाडी आली, जाता का आश्रमच्या गाडीमध्ये बसून?
कुठं आहे?
आश्रममध्ये.
असं आज तुम्ही असं होतं ना.
आम्ही असल्यानंतर.
हा, मग
एकटे जात नाही आम्ही, आता सोडायला तुम्हाला जाता का? ह्या आजीची मनस्थिती एवढी खराब झालेली आहे की बाबा ह्या आजीला कुठं सुद्धा जाऊ वाटत नाही आणि प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आजीचं मन स्वस्थ बसत नाही.
जवळ राहू द्या तुम्ही इथंच आहे.
राहा राहा, इथंच राहा. आजीचं मन स्वस्थ राहत नाही आणि त्याचबरोबर ह्या आजीला एकदम मोकळ्या वातावरणामध्ये राहायची आणि त्याचबरोबर ह्या आजीला एवढं टेन्शन आलेलं आहे की त्या टेन्शनच्या रागामध्ये, त्या रागाच्या भरामध्ये ती आजी गाव सोडून निघून आलेली आहे आणि गाव सोडून निघून येऊन असंच प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या गावामध्ये जात आहे. आता हे नागेवाडीमध्येच आता किती दिवस झाला आजी इथं?
कुणाला?
इथं येऊन किती दिवस झालं?
इथं?
हा.
आता इथून 12 वर्ष होऊन गेलं लग्न होऊन.
म्हणजे आजी आता एक गोष्ट खरं बोलते, एक गोष्ट कशी बोलते की म्हणजे त्यांचं डोकं व्यवस्थित नाही.
नाही बाळ झालं आता. इथं दिलंच की मला आहे ना.
नवेगाव नाही आजी हे.
मग आम्ही कोणतं का समजणार गाव म्हणून तरी का दुसरं का म्हणणार नाव?
नागेवाडी आहे गाव हे.
असं आता ठेवलं असं.
ठेवलं असं नाही, नळेगाव पलीकडं आहे. इथून 12 किलोमीटर आहे नळेगाव आजी.
135 किलोमीटर.
आजी.
असं ना.
नळेगाव नाही बघा ही. नळेगाव मध्ये जाता का मग?
मग पहिलं म्हणजे काय?
हा?
पहिलं काहीच म्हणत
तसं नाही, तुम्ही नागेवाडीमध्ये आला. हा.
असं.
नळेगाव नाही बरं हे का नळेगाव मध्ये जायचं तुम्हाला?
काय कशाला?
हा, इथेच राहता का?
आता आपण आहे तसं राहायचं ना.
पाणी प्यादा राहू का?
आपण हाव तसं राहायचं.